चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की फक्त 500 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली कीड वाळी 100% होणार या ठिकाणी नष्ट. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता आहे की फक्त 500 रुपयात हा जर उपाय आपण सर्वांनी केला तर सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली अळी आणि 100% कीड या ठिकाणी होणार नष्ट. पण असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 500 रुपया सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली अळी आणि कीड या ठिकाणी 100% होणार नष्ट. तुम्हाला या ठिकाणी विश्वास बसणार नाही, कारण आपण सर्वांनी सोयाबीनच्या पिकावरील कीड आणि अळी दूर करण्यासाठी विविध प्रकारच्या फवारण्या घेतलेल्या आहेत. वर्षानुवर्षे आपण इमामेक्टिन बेन्झाईट, त्याचबरोबर क्लोरोपायरीफॉस, त्याचबरोबर अलिका, त्याचबरोबर कोरायझन आणि अँप्लिगो, म्हणजे हलक्यापासून भारीपर्यंत सर्व कीटकनाशकांचा वापर करून झाला, परंतु आतापर्यंत म्हणावा तसा आपल्याला रिझल्ट आणखीन मिळाला नाहीच. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांची चिंता मिटवणारी ही अफलातून संकल्पना घेऊन आलोय की ज्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत की फक्त 500 रुपयांमध्ये आपण या ठिकाणी सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली कीड आणि अळी या ठिकाणी 100% नष्ट होताना बघणार. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 500 रुपयात, होय होय फक्त 500 रुपयात सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली कीड व अळी या ठिकाणी होणार नष्ट. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा 500 रुपयांचा हा उपाय जाणून घ्यायचा आहे, कारण ते सुद्धा अडचणीत आहेत, कारण ते सुद्धा त्रस्त झालेले आहेत. एकीकडे सोयाबीनला भाव मिळत नाहीये आणि दुसरीकडे उत्पादन कमी होते. आपल्या हातात भाव तर नाहीये, पण आपल्या हातात उत्पादन वाढवणं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, एकरी 15 ते 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घ्यायचं असेल तर सोयाबीनवरील किडीचा व अळीचा बंदोबस्त करावा लागेल. परंतु हा बंदोबस्त कीटकनाशकासहित जर आपण या ठिकाणी 500 रुपयाच्या उपायाने केला तर तुम्हाला सांगतो 100% सोयाबीनवर येणारी किंवा आलेली जी कीड आणि अळी आहे त्याचा या ठिकाणी नायनाट होणार, बंदोबस्त होणार. पण असा कोणता तो उपाय की ज्या उपायाने 100% हे साध्य होणार? तर तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो, याच्यासाठी कसल्याही प्रकारच्या कीटकनाशकाचा वापर करायचा नाही. याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम आपल्या सोयाबीनच्या पिकावरती होणार नाही, पर्यावरणावरती होणार नाही. मग असा कोणता तो उपाय, चला तर मग जाणून घेऊयात, ज्याच्यामध्ये फक्त 500 रुपयाचा हा उपाय करून सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली कीड वाळी या ठिकाणी 100% होणार नष्ट. पण आपल्या सर्वांना जर हा उपाय जाणून घ्यायचा असेल आणि आपल्या सोयाबीनच्या पिकावर आलेली कीड वाळी 100% नष्ट करायची असेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो विनंती करतो की कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, ज्याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहील, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव की जो त्रस्त झाला, जो अडचणीत आहे, वर्षानुवर्षे त्यानं भारी भारीच्या कीटकनाशकाचा वापर केलाय तरी देखील मनासारखा म्हणावा तसा रिझल्ट आणखीन त्याला मिळालाच नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो कीटकनाशकाचा वापर करण्याऐवजी या ठिकाणी 500 रुपयांचा हा उपाय जर आपण सर्वांनी वापरला तर तुम्हाला 100% सांगतो की यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली कीड आणि अळीची समस्या 100% या ठिकाणी निकाली निघणार आणि आपल्या सोयाबीनच्या पिकावरील अळी आणि किडीचा 100% नायनाट होणार. पण हा उपाय कोणता आता समजून घ्या. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपलं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये, आपल्या पिकावरती विविध प्रकारच्या अळ्या दिसायला आता. कोणाच्या सोयाबीनच्या पिकावरती उंट अळीचा प्रादुर्भाव आहे, काही जणांच्या पिकावरती या ठिकाणी केसाळ अळीचा प्रादुर्भाव आहे, तर काही जणांच्या पिकावरती तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आहे. कुणाला चक्रीभुंगा सतावत आहे, तर कुणाला खोड माशीचा इथं प्रादुर्भाव आहे. अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या अडचणी तुमच्या समोर या ठिकाणी असतील. पण या सर्व अडचणीचं सोल्युशन म्हणजे आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी सोल्युशन देणार आहे. ते कोणता आता लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला याच्यासाठी 500 रुपयांचा खर्च करायचा आहे, परंतु हे पैसे कुणालाही द्यायची आवश्यकता नाही. लक्षात घ्या मित्रांनो, हा जो उपाय आहे याच्यासाठी एक संकल्पना आहे. जर ही संकल्पना आपण चावडीवर बसलो कुणाला सांगितली, वट्यावर बसलो कुणाला सांगितली किंवा त्यांच्या संग डिस्कशन केलं तर 100% तुमचा शेजारी, तुमचा मित्र, तुमचा सवंगडी तुमच्यावर हसल्याशिवाय राहणार नाही. पण हसतील तर ते फसतील, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कारण या संकल्पनेमध्ये नुकसान 0% आणि फायदा मात्र 100% आहे. कसा ते समजावून सांगतो मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला पहिले अंदाजित सोयाबीनची आपली उंची मोजावी लागेल. आपली सोयाबीनची उंची मोजल्यानंतर तिथपासून 1 फूट उंचीवरती साधारणतः आपल्या सोयाबीनची उंची आपण 2.5 फूट पकडूयात. मग आपल्याला काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी 3.5 फूट उंचीची एक काठी घ्यायची. पेन म्हणजे काठी गृहीत धरा, तर 3.5 फूट उंचीची अशी काठी घेतली गोलाकार आणि त्याच्यावरती आपल्याला 3 फुटाची आडवी फळी टाकायची आहे. त्याला खिळ्याच्या माध्यमातून ठोकायचे मित्रांनो. म्हणजे समजा आपण असं जर या ठिकाणी पकडलं, लक्षात घ्या, इथं बघू शकतात आपण, तर या पद्धतीने केलं तर टीचा आकार होईल मित्रांनो. आणि हा टीचा आकार जो आहे तो टार्गेट आहे सोयाबीनच्या पिकावर आलेल्या प्रत्येक अळीचा व त्या ठिकाणी किडीचा नायनाट करण्यासाठी. मग या उद्दिष्ट प्राप्तीसाठी टी आकाराचे या ठिकाणी 20 पक्षी थांबे एकरासाठी तयार करायचे मित्रांनो. आणि हे 20 पक्षी थांबे आपण सर्वांनी जर तयार केले तर तुमचं या ठिकाणी होणारं नुकसान जवळपास संपलं असं गृहीत धरायला काहीही हरकत नाही. कारण लक्षात घ्या मित्रांनो, 3.5 फुटाची उंचीची असणारी ही काठी किंवा आपण या ठिकाणी लाकूड म्हणू, त्याच्यावरती 3 फुटाची आडवी फळी ठोकली आणि त्याला जर जमिनीमध्ये अर्धा ते 0.75 फूट खोलवरती त्या ठिकाणी आपण गाडून टाकलं तर पक्षी त्याच्यावरती बसले तर हा कोलमडणार नाही, पक्षी थांबा खाली कोसळणार नाही. सोयाबीनच्या पिकाच्या तिथं काय प्रॉब्लेम होते मित्रांनो, त्या असणाऱ्या सोयाबीनच्या रोपट्यावरती पिकावरती त्या ठिकाणी पक्षी थांबू शकत नाहीत आणि म्हणून अळ्यांचं सेवन करू शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, एकरी 20 पक्षी थांबे तयार करायचे. तर या 20 पक्षी थांब्यांचं कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगतो. जर आपण साधारणतः बघितलं एका पक्षी थांब्याचं गणित तर तुम्हाला सांगतो सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत या पक्षी थांब्यावरती पक्षी विसावा घेतात. त्यानंतर ते अलगदपणे त्या ठिकाणी किडीचा व अळीचा त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर भक्षण करतात. अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, जास्त काही डोक्याला ताण न घेता एक साधं कॅल्क्युलेशन बघितलं की एका पक्षी थांब्यावरती दिवसाला पक्षी किती बसतील, तर कमीत कमी एका पक्षी थांब्यावरती सकाळी 50 पक्षी बसतील, संध्याकाळी 50 पक्षी बसतील, म्हणजे एकूण कॅल्क्युलेशन 100 पक्षी पोहोचतंय.
100च्या कॅल्क्युलेशनचा विचार केला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, एक पक्षी साधारणतः कमीत कमी 10 आळ्यांना त्या ठिकाणी फस्त करतो. मग 100 गुणिले 10 म्हणजे 1000 मित्रांनो. आणि असे आपल्याकडे किती पक्षी थांबे तर 20, 20 गुणिले 1000 म्हणजे 20,000 अळ्यांचं भक्षण रोज होणार. मला सांगा, सध्या पिकाची अवस्था 40-45 दिवसाची आहे, फुलोरा अवस्था आहे. इथून कमीत कमी 50 ते 55 दिवस आणखीन सोयाबीनचं पीक हाती येण्यासाठी लागणार आहेत. पण त्यातील 40 दिवस पकडा तर त्या 40 दिवसामध्ये दिवसाला 20,000 किडीचा किंवा अळीचा नायनाट केला किंवा जर 20,000 दिवसाला आळ्या या ठिकाणी खाल्ल्या तर 40 दिवसात 8 लाख आळ्या फस्त होणार. आणि मला सांगा, 8 लाख आळ्या जर फस्त झाल्या तर त्यांच्या येणाऱ्या नवीन पिढ्या सुद्धा नष्ट होणार. या 8 लाखाचं कॅल्क्युलेशन फक्त 8 लाख नाही तर 80 लाख आहे, कारण याच्यामध्ये काही मादी असणार, काही नर असणार, म्हणजे समोरची पिढी त्या ठिकाणी तयार होणार नाही. म्हणजे काहीही न करता आपण समोरच्या अडचणीचं सुद्धा सोल्युशन काढू शकतो. मला सांगा, या संकल्पनेमध्ये नुकसान किती टक्के आहे? 0%. फायदा किती आहे तर 100%. मग हे जोखीम उचलायला काही हरकत आहे का? हे करायला काही हरकत आहे का? तर अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, फार सिंपल पद्धत आहे. एक उभी काठी, त्यावरती आडवी फळी आणि जमिनीत पाऊण फूट गाडायचे. बस एवढं केलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुमच्या सोयाबीनच्या पिकावरील जवळपास किडींचा आणि अळीचा प्रादुर्भाव नष्ट होतो. काय जण म्हणतील सर तुम्ही 8 लाख म्हणले, 5 लाखच खाल्ल्या तर. काय जण म्हणतील सर 1 लाख खाल्ल्या तर. मला सांगा, फक्त जर 20 पक्षी थांबे उभे करून आपल्या सोयाबीनच्या पिकावरील कीड आणि अळीचा जर 10% 20% जो जेवढा म्हणतोय तेवढं जरी प्रादुर्भाव दूर झाला तर आपला फायदा होणार का तोटा होणार? आपल्याला या ठिकाणी लॉस आहे का प्रॉफिट आहे? तर 100% फायदा होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कुणाचा या ठिकाणी सल्ला घ्यायची गरज नाही. हा एवढंच आहे की आपण तसं करायला गेलो की झालं. आज आपण समजा पक्षी तांबे त्या ठिकाणी शेतामध्ये लावले तर संध्याकाळी चावडीवरती वट्यावरती आपलाच विषय राहणार की उदाहरणार्थ आपण बघितलं की बा उदय सरांनी त्या ठिकाणी टी लावले, पक्षी तांबे लावले, मग चर्चेचा विषय, उपहासाचा विषय किंवा हास्य विनोदासाठी कोणाचा विषय उदय सरांचाच घेतला जाणार. पण खऱ्या अर्थाने या संकल्पनेतून मला खरं सांगा, नुकसान आहे का? अजिबात नाही. फायदा आहे का? 100%. मग करायला काय हरकत आहे का? अजिबात नाही. अहो जे हसतात त्यांचं नियोजन काय खूप भारी आहे का? अजिबात नाही. कारण ते काय कोरायझन आणतात, अँप्लिगो आणतात, नाहीतर हलकी फवारणी इमामेक्टिन बेन्झाइडवर फक्त फवारून टाकलं, या ठिकाणी संपलं काम. पण यानं कीड या ठिकाणी नष्ट होत नाही. जर किडीचं मूळ स्थान भक्ष्यस्थान यावरतीच अटॅक केला तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या गोष्टीचा अडथळ्यांचं आपण सोल्युशनच्या रूपानं अनुपालन करू शकतो आणि अडचणींना दूर करू शकतो. आणि कास्तकार बांधवांनो, आमोशा जवळ येत आहे तर अशा परिस्थितीमध्ये लवकरात लवकर पक्षी थांबे लावा, ज्यामुळे जर अमावस्येच्या आधी पक्षी थांबे लावले तर तुम्हाला सांगतो जे फिमेल्स म्हणजे मादी नवीन कीटकांना किंवा अळ्यांना जन्म घालणारे ते त्या ठिकाणी अगोदरच कॅश इन होईल आणि त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन मायनस होऊन जाईल.
तर हा होता एक सिंपलसा उपाय, ही होती एक सिंपलसी टेक्निक आणि भन्नाट संकल्पना की फक्त 500 रुपयाचा हा खर्च करून तुम्ही तुमच्या सोयाबीनच्या पिकावरील ज्या आळ्या आणि किडी आहेत त्या सर्वांचा 100% बंदोबस्त करू शकतात, नायनाट करू शकतात. मला वाटतंय हा उपाय घातक नाही, कसल्याही प्रकारची अडचण नाही ना आपल्याला, ना पिकाला, ना पर्यावरणाला, ना पक्ष्यांना. तर ह्याच्यामुळे सगळ्यांचं हित यात साधलं जाणार आहे. म्हणून आपण सर्वांनी हा उपाय जो आहे तो या ठिकाणी वापरावा एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. आता हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यापर्यंत मी पोहोचवला. खरं सांगा, सोयाबीनची पीक या ठिकाणी तुमचं फुलोरा अवस्थेत काय अडचणी असतील, पिकांना फुलं लागत नसतील, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी काय करायचे, जास्तीत जास्त शेंगा त्या ठिकाणी लागण्यासाठी, शेंगा भरण्यासाठी काय करायचे, सगळे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे काही पण अडचण असली तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आशा करतो की व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ जरूर पाठवा, त्यासाठी शेअर करा. व आतापर्यंत सबस्क्राईब ज्यांनी केले नाही तर सर्व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना कळकळीची विनंती करतो की आपला मित्र, आपला सवंगडी, आपला भाऊ समजून आणि आपलं चॅनल समजून सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे सातत्याने येणारा व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आणि आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.